तुमची झाली का उद्याची तयारी? मी आदल्याच दिवशी पुरण आणि आमटीचा मसाला तयार करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपली धावपळ होत नाही. तुम्हीही आदल्या दिवशी असं पुरण आणि आमटीचा मसाला तयार करून ठेवा, म्हणजे आपल्यालाही सणवाराला थोडा वेळ देता येईल, आपली तयारीलाही वेळ देता येईल आणि आपल्यालाही सणाचा आनंद घेता येईल. तुम्ही अशाच पद्धतीने पुरण बनवून घेतात का? मला कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा. तुमची वेगळी पद्धत असेल तर मलाही शिकवा. चला तर मग उद्याची तयारी आपली झालेली आहे. तुम्हीही आदल्याच दिवशी सगळं तयार करून ठेवा. कटाच्या आमटीसाठी नेहमीप्रमाणेच कांदा, खो खोबरा, अद्रक, लसूण छान दळून घेतला आहे. तुम्ही कशा प्रकारे आमटी बनवतात मलाही येऊन नक्की कळवा.